नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आधी सेशनमध्ये आपल्याला लेटर रायटिंग विषयी आपण शिकणार आहोत. बघा, या आधीच्या सगळ्या सेशन्समध्ये आपण इन्फॉर्मल लेटर म्हणजेच कौटुंबिक पत्र, त्यालाच तुम्ही फॅमिली लेटर किंवा सोशल लेटर पण म्हणू शकता. असे पत्र लेखनाचे किती दोन प्रकार आहेत. एक पहिला आहे तुमचा इन्फॉर्मल लेटर आणि दुसरा आहे तुमचं फॉर्मल लेटर. काय? Formal letter. आता ह्याच्यामध्ये आपण ऍड्रेस कसा लिहायचा, डेझिग्नेशन कसं लिहायचं, सब्जेक्ट आणि रेफरन्स कसा असावा, ओके, नंतर सॅल्युटेशन्स कसं असावं हे पाहिलं. नंतर ओपनिंग पॅराग्राफमध्ये वाक्यरचना तुम्हाला मी इथे दिलेले आहेत, लिहून दिलेले आहेत. मग ते तुमच्या विषयानुसार तुम्हाला त्या निवडून तुम्हाला ओपनिंग त्या पत्राची करायची आहे. आता आज आपण बॉडी ऑफ the matter आणि क्लोजिंग पॅराग्राफच्या वाक्यरचना तुम्हाला देणार आहे. ओके, आणि नंतर आहे एंडिंग पॅराग्राफ, म्हणजे एंडिंग कसा असला पाहिजे फॉर्मल लेटरचा, तेच आपण आज शिकणार आहोत. बघा, फॉर्मल लेटर पाहूयात आहे काय तुमचं बॉडी ऑफ the matter. आता बॉडी ऑफ the मॅटरमध्ये तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये काय, बॉडी ऑफ the matter म्हणजे काय की तुम्हाला पत्राचा जो विषय दिलेला आहे त्यानुसारच तुम्हाला वाक्यरचना लिहायची आहेत. बघा, या प्रकारच्या पत्रात आपणास दिलेल्या मुद्द्यानुसार माहिती थोडक्यात व अचूक लिहावी. जसे की तुम्ही कौटुंबिक पत्रामध्ये काय करता, बॉडी ऑफ the मॅटरमध्ये तुम्ही बाकीच्या इतर गोष्टी पण विचारता, तसं ह्याच्यामध्ये नाही. जे मुद्दे दिलेले आहेत, कंप्लेंट असेल तर कंप्लेंटच करा. तुम्ही ऍप्लिकेशनसाठी आला आहात तर टीचरच्या पोस्टसाठी किंवा कुठल्याही पोस्टसाठी तर तुम्ही ते त्याबद्दलच तुम्ही तुमची माहिती तिथं द्या, काय असेल त्यानुसार. ओके, फक्त पत्रलेखनाची भाषा अत्यंत आर्जवपूर्ण असणं महत्वाचं आहे. म्हणजे फॉर्मल लेटर म्हणजे तुमची जी भाषा आहे ही पूर्ण कशी असली पाहिजे, आर्जवपूर्ण, राईट? म्हणजे एकदम सभ्य, समोरच्याला समजेल ह्या शब्दात, ओके, नो कॉम्प्लिकेशन्स, एकदम सोप्या पद्धतीने पत्र लिहा. आता ह्याच्यानंतर बॉडी ऑफ the मॅटरमध्ये तुम्हाला मुद्द्यानुसार लिहायचंय. आता ह्या पत्राचा क्लोजिंग करताना मग तुम्हाला काय वापरायचं, शेवटची एक वर्ड. बघा, जर तुम्हाला ऍप्लिकेशन जर म्हणजे तुम्हाला लीव्ह जर हवी असेल, या पद्धतीचं ऍप्लिकेशन लिहायचं असेल तर मग शेवटी तुम्हाला बॉडी ऑफ the matter लिहिल्यानंतर कुठली वर्ड लिहायची, राईट? मग त्या मुद्द्यानुसार तुम्हाला कुठल्या वळी लिहायच्यात किंवा कुठली वाक्य लिहायचे हे तुम्हाला निवडून ह्याच्यातनं लिहायची आहेत. बघा, तो आहे तुमचा काय क्लोजिंग पॅराग्राफ. काय क्लोजिंग पॅराग्राफमध्ये त्या वाक्यरचना येतात, म्हणजेच हा वाला. बघा, क्लोजिंग बघा, पत्रलेखनातील या शेवटच्या परिच्छेदात खालीलपैकी विषयानुरूप वाक्य निवडून लिहावे. बघा, आता तुम्हाला काय की तुम्हाला एखादं स्पेशल अटेन्शन हवंय तुमच्या मुद्द्याकडे, तर मग काय लिहिणार तुम्ही? You R requested, लिहून घ्या, यू आर काय मग इकडलं पुसतो मी मित्रांनो, म्हणजे कसं होईल की मला पूर्ण वाक्यरचना लिहिता येईल. ओके, बोर्ड जरा लहान आहे. बघा, you are requested to provide your special attention on my serious problem and cooperate me. ह्या वाक्यरचना पाठच करा. ओके, जास्त नाही आहेत, एक 5-6 वाक्यरचना आहेत. त्यानंतरच पहा, तुम्हाला ऍप्लिकेशनसाठी तुम्ही काय करताय की offer me an opportunity to cooperate. Okay, I hope you will kindly consider, म्हणजे तुम्ही ऍप्लिकेशन लिहिले. ओके, कुठलंही ऍप्लिकेशन असेल त्यासाठी तुम्ही ओळ लिहू शकता. I hope you will kindly consider my application and offer me an opportunity to cooperate you. जर तुम्हाला अपॉर्च्युनिटी म्हणजे काय, I hope you will kindly consider my application, म्हणजे तुम्ही ऍप्लिकेशन लिहिले पोस्टसाठी वगैरे, काय सुट्टी काही असेल, मग त्यासाठी तुम्हाला ही ओळ तिथं लिहायची. ओके, आता ह्यानंतरचं पहा, ह्यानंतरच्या ओळी त्या लिहून घ्या, पाठ करा, जास्त नाहीये, थोडंच आहे. तुमचं पत्र हे एकदम कसं वाटेल, अट्रॅक्टिव्ह वाटेल, समोरच्याला चेक करताना पण छान वाटेल. नंतर आहे I shall be highly obliged If you kindly, if you grant me a week's leave, म्हणजे तुम्हाला आता लीव्ह हवे, त्यासाठी तुम्हाला काय परमिशन हवे, तर ही वाक्य ते तुम्ही पाठ करा आणि तिथं लिहून टाका. नंतर आहे I trust that you will help me in my matter, help me in my matter. Okay, त्यानंतरचं पहा वाक्यरचना. ओके, त्यानंतरची वाक्यरचना बघा आहे, will you please drop me a line in this connection, will you please drop me a line in this connection question mark. Okay, म्हणजे will you please drop me a line in this connection म्हणजे तुम्ही काहीतरी कंप्लेंट केले किंवा काही तुम्हाला म्हणजे तुम्हाला सांगायचं की बाबा ह्या मॅटरमध्ये तुम्ही मला काहीतरी मदत करा, मग त्याबद्दल तुम्ही काहीतरी लिहा किंवा सजेस्ट करा, त्यावेळेस तुम्हाला ही लाईन तिथं लिहायची. ओके, अशा वेळेस अशा मुद्द्याचा पत्र असेल तर. ओके, आधी पत्राचा तुम्ही आहे ना मायना काय आहे, म्हणजे पत्र कशाच्या रिलेटेड आहे ते पहिल्या आधी समजून घ्या, त्याच्यानुसार मग ओपनिंग पॅराग्राफ आणि क्लोजिंग पॅराग्राफच्या वाक्यरचना निवडून तिथं लिहाव्यात. त्यानंतरचं पहा, we shall appreciate an early from you. त्यानंतरचं पहा, however I will once again request you to look into the matter immediately.
And tell me about it as early as you can. Okay. त्यानंतरची पहा शेवटची वाक्यरचना. Please kindly grant my one week's leave and cooperate me, comma, kindly grant one week's leave, cooperate me. बघा, ह्या ज्या वाक्यरचना दिल्या ह्या लिहून घ्या, तोंडपाठ करा आणि मुद्द्यानुसार तुम्ही लिहून काढा. आता ह्याच्यानंतर येतं की शेवट, पत्राचा शेवट कसा असावा म्हणजे एंडिंग. बघा, पत्राचा एंडिंग कसा असावा म्हणजे एंडिंगला बघा थोडक्यात तुम्हाला सांगतो कसं. हे तुमचं पेज आहे, हा समास आहे, तुम्ही इथं पत्र लिहिलं, इथं खाली शेवटी तुम्हाला काय करायचंय, एक शब्द लिहायचंय थँकिंग you, comma, त्याच्यानंतर काय आहे युअर्स, हे कॅपिटल लेटर्समध्ये लिहायचं, युअर्स फेथफुली, कॉमा आणि खाली नाव. आता इथं माझं नाव अतुल आहे तर मी इथं अतुल जे असेल ते, ओके, एका सरळ रेषेत हे आलं पाहिजे, फुल स्टॉप. म्हणजे हे तुमचं एंडिंग असं असलं पाहिजे, आलं लक्षात. आता एंडिंग पॅराग्राफ, पत्राची ही शेवटची पायरी आहे. व्यावसायिक कार्यालयीन पत्राच्या शेवटी लागूनच थँकिंग you व त्यानंतरच्या वळीत डाव्या कोपऱ्यात, म्हणजे हा डावा कोपरा, युअर्स फेथफुली असं लिहून स्वल्पविराम द्यावा व त्याखालील पत्रलेखकाची सही किंवा नाव लिहावे. बघा इथं मी नाव लिहिलं, आलं लक्षात. आता हे झालं आपलं फॉर्मल लेटरचे सगळे मुद्दे. ह्याच्यात काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा कुठला टॉपिक असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.